छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! ओके.
आज शिवाजी महाराजांची जयंती आहे. ही जयंती जगभर साजरी केली जाते. या जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातील जनतेला व देशातल्या जनतेला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी सर्वप्रथम बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र राज्य आणि पुणे जिल्हा युनिटच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला मी छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी महाराष्ट्रातील जे सत्ताधारी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे 12 बलोतेदार 18 पगडी जातीला घेऊन या ठिकाणी स्वराज्याचं काम करत होते आणि स्वराज्य जिंकण्याचा आणि स्वराज्य कायम ठेवण्याचा काम केलं होतं. तरी आपण देखील या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आपण आज राज्य करत आहात, तर आपण देखील येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवरायांचे आदर्श घेऊन काम केलं पाहिजे. तेव्हाच भारत देश आणि महाराष्ट्र हा राज्य एक जगामध्ये नावलौकिक होईल. आणि आपण जे करत आहे छत्रपतींच्या विरोध दिशाने काम करत आहेत, म्हणून मी तमाम जनतेला देखील या ठिकाणी आव्हान देऊ इच्छितो, छत्रपती शिवराया आणि सर्व महापुरुषांच्या विचारावर या देशामध्ये एकच पक्ष काम करू शकतो, ते म्हणजे बहीण कुमारी मायावतीजी जे पक्षाचे अध्यक्ष आहे, ते म्हणजे बहुजन समाज पार्टी आहे. या पार्टीला येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सत्यामध्ये आणलं तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा पुन्हा राज्य आणू, एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा मी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! छत्रपती.